नमस्कार, मी Aruna. माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत करत आहे. मी आज तुम्हाला रेशनच्या तांदळापासून मऊ लुसलुशीत कापसासारख्या इडल्या कशा बनवायच्या याची रेसिपी दाखवणार आहे. खूपदा काय होतं की थंडी असल्यामुळे आपलं पीठ आंबत नाही आणि पीठ न आंबल्या कारणाने आपल्या इडल्या ह्या चपट्या होतात, फुगत नाहीत किंवा इडलीला पाणी सुटतं. तर तसं होऊ नये यासाठी ही रेसिपी पूर्ण शेवटपर्यंत नक्की पहा. एकदम परफेक्ट आणि मऊ अशा इडल्या तुम्हाला याच्यापुढे नक्की बनतील तुमच्या देखील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पाहूया आपण इडलीची रेसिपी कशी बनवायची. फक्त रेशनच्या तांदळापासून आणि पावशेर डाळीपासून ही बनवलेली इडली आहे. इडली बनवण्यासाठी इथं मी एक किलो रेशनचा तांदूळ घेतलेला आहे आणि पावशेर उडदाची डाळ ही आठ ते नऊ तास किंवा रात्रभर ही अशीच पाण्यामध्ये दोन ते तीन पाण्याने धुवून ही रात्रभर भिजत ठेवलेली होती किंवा वेळ नसेल तर किमान सात ते आठ तास तरी हे भिजवून घ्यायचं आहे. हे वजनाने घेतलेलं आहे मी एक किलो रेशनचा तांदूळ आणि पावशेर उडदाची डाळ. आता आपण हे भिजवलेलं छान असं भिजलेलं आहे तांदूळ, त्याचं पाणी न काढता तसंच पाणी ठेवून आपण हे थोडं थोडंसं त्यामधलं काढून वाटून घेणार आहोत छान असं. तांदूळ हे आधी स्वच्छ धुवून घ्यायचं आहे तीन ते दोन पाण्याने आणि नंतर ते तसंच झाकून ठेवायचं आहे. नंतर यामधलं पाणी काढायचं नाहीये, तसंच वाटून घ्यायचं आहे थोडं थोडंसं तांदूळ त्यामधलं काढून. जितकं हवं असेल तितकं पाणी तेच घ्यायचं आहे, आपल्याला दुसरं पाणी वापरायचं नाहीये. त्याने देखील छान असं छान असं आपलं पीठ आंबण्यास मदत होते. आपण जर वरतून जर गार पाणी घेतलं तर छान असं आंबत नाही आपलं पीठ. हे ग पाणी गरम झालेलं असतं त्यामुळे ह्या पाण्याने आपलं पीठ छान असं आंबतं. पाहू शकता असं छान एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. पाहू शकता हातावर घेतलं तर एकदम स्मूथ लागतं. आता हे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे, मोठ्या पातेल्यात काढून घ्यायचं आहे. हे फिगल्या फुगल्यानंतर पीठ जास्त होतं त्यामुळं हे मोठ्या भांड्यातच काढून घ्यायचं आहे. आता एका भांड्यामध्ये मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत, पाहू शकता. अर्धा तास हे पोहे भिजवून घेतलेले होते. आता यातलं पाणी काढून हे पोहे लास्ट जे ता तांदळाचा आपला घाणा राहिलेला असतो त्यामध्ये टाकून हे छान असं वाटून घ्यायचं आहे. पाहू शकता ते पीठ देखील छान असं मऊ वाटून घेतलेलं आहे मी. हे देखील त्याच भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता तांदूळ वाटून झालेला आहे. आपण आता उडदाची डाळ वाटायला घेऊया.
झाकून हे साईडला ठेवायचं आहे. आणि आता आपण उडदाची डाळ घेतलेली आहे, त्यामधलं देखील पाणी तसंच ठेवायचं आहे. हे देखील पाणी गरम झालेलं असतं, त्यामुळे हे पीठ आंबण्यास मदत होते. तुम्हाला हवं असल्यास यामध्ये एक चमचा मेथी दाणे सुद्धा टाकून घेऊ शकता. यामधलंच थोडंसं पाणी टाकून छान असं हे बारीक वाटून घ्यायचं आहे. पाहू शकता छान असं बारीक वाटलेलं आहे हे देखील. आता आपण जे तांदळाचं मिश्रण वाटलेलं आहे त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. राहिलेली डाळ आपण अशी छान अशी बारीक वाटून घ्यायचं आहे परत. पाहू शकता सर्व मिश्रण एकत्रित करायचं आहे. आता सर्व मिश्रण बारीक असं वाटून घेतलेलं आहे छान असं. आता झाकण ठेवून त्याच्याखाली एक परात ठेवलेली आहे मी गरम राहण्यासाठी. त्यावरती एक ते दोन कपडे टाकायचे आहेत गरम असे आणि याला रात्रभर असंच ठेवायचं आहे किमान आठ ते नऊ तासासाठी. पाहू शकता मी रात्रभर याला असंच ठेवलं होतं. पाहू शकता पीठ किती छान असं आंबलेलं आहे. एकदम मोठं पातेलं घेतलं होतं तरी देखील ते वरीपर्यंत आलेलं आहे आणि छान असं पीठ आपलं आंबलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, एकदम पीठ आंबल्यानंतर हलकं लागतं हे. खूप छान अशी जाळी सुटते पिठाला, पाहू शकता तुम्ही. जेव्हा आपण पीठ वाटतो तेव्हा पीठ जड लागतं आणि पीठ हे आंबल्यानंतर एकदम हलकं फुलकं असं पीठ लागतं हे. छान असं पीठ आपलं आंबलेलं आहे. आता पूर्ण पीठ हे एकत्रित करून घ्यायचं आहे हलवून. पाहू शकता पीठ आपलं आता छानसं हे आंबलेलं आहे. आता या पिठामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. दोन ते तीन चमचे यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे, पाहू शकता. आता मीठ टाकल्यानंतर छान असं हे सर्व मिश्रण एकत्रित करून घ्यायचं आहे. आता इथं इडलीच्या पात्राला मी तेल लावून घेतलेलं आहे इडल्या चिटकू नये यासाठी. सगळ्या पात्राला मी प्लेटला मी लावून घेतलेलं आहे तेल. आता त्यामध्ये एक एक चमचा बॅटर टाकून घ्यायचा आहे छान असं. बॅटर छानसं फुगल्यामुळं लगेच पसरतं, त्यामुळे हे थोडंसं टाकून घ्यायचं आहे.
आता इडली पात्रात पाणी टाकून त्यामध्ये अर्धी लिंबाची फोड टाकलेली आहे आणि एक एक करून सगळ्या प्लेट्स ठेवून घ्यायच्या आहेत. इथे तुम्हाला मी एक टिप्स देते की ते होल आहेत ते होल इडलीच्या वरती घ्यायचे आणि इडली हे होलाच्या वरती घ्यायचं. त्यामुळे काय होतं की आपल्या इडलीला पाणी सुटत नाही. ही महत्त्वाची टिप्स तुम्ही नोट करून घ्या, यामुळे इडलीला आपल्या पाणी सुटत नाही. छान असं झाकण लावून दहा मिनटं वाफवून घ्यायचं आहे हे इडल्या. दहा मिनिटांनंतर पाहू शकता छान अशी आपली इडली वाफवून घेतलेली आहे. पाहू शकता किती छान अशी फुगलेली आहे. अशा पद्धतीने जर केला तर तुमच्या इडल्या नक्की परफेक्ट होतील. आपल्याला वाटतं की इडली बनवणं खूप अवघड आहे, पण अशा पद्धतीने जर तुम्ही घेतलं तर कुठलाही तांदूळ वापरला तर इडल्या तुमच्या अशाच होणार. पूर्ण इडल्या बनवून झालेल्या आहेत, पाहू शकता. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि रेसिपी नक्की बनवून पहा, सर्वांना आवडेल देखील आणि छान अशी होईल देखील रेसिपी. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.